मराठी पत्रकार परिषदचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री SM Deshmukh sir यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा अंबाजोगाई येथे मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषदेची संयुक्त बैठक अंबाजोगाई येथे दिनांक 11/5/2025 रोजी बाळशास्त्री जांभेकर पत्रकार कक्ष या ठिकाणी जिल्हा कार्याध्यक्ष श्री गजानन मुडेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा अध्यक्ष श्री विशाल सोळंके व विभागीय सचिव श्री रवी उबाळे, मराठी पत्रकार परिषदेचे वैद्यकीय कक्षप्रमुख डॉक्टर राजेश इंगोले, बीड जिल्हा समन्वयक श्री दत्तात्रय आंबेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या संख्येत पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला मराठी पत्रकार परिषदेचे बर्दापूर येथील पत्रकार श्री गोविंद सूर्यवंशी यांची कन्या अक्षदा गोविंद सूर्यवंशी यांची महापरिवेशन विभागात शासकीय विद्युत सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून त्यांचा गौरव करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सर्व पत्रकारांच्या विविध समस्याविषयी चर्चा झाली व मराठी पत्रकार परिषदेचे SM Deshmukh sir जे आदेश देतील त्याप्रमाणे सर्व सदस्यांनी, पदाधिकाऱ्यांनी एकजुटीने काम करावे असल्याचे मत मराठी पत्रकार परिषदेचे वैद्यकीय कक्षप्रमुख श्री डॉक्टर राजेश इंगोले यांनी व्यक्त केले. तर अंबाजोगाई येथील पत्रकारांच्या मागणीनुसार लवकरच मराठी पत्रकार परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्री SM Deshmukh sir यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषदच्या सर्व सदस्य मार्गदर्शन करण्याकरता लवकरच बीड जिल्हा अंबाजोगाई येथे डिजिटल मीडिया परिषदेचे कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती मराठी पत्रकार परिषदेचे बीड जिल्हा अध्यक्ष श्री विशाल साळुंके यांनी खेळीमेळीच्या वातावरणात बैठक पार पाडल्यानंतर अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
मला इथं बोलवल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. माझे वडील पत्रकार गोविंद सूर्यवंशी यांची मुलगी अक्षता गोविंद सूर्यवंशी. माझं स्ट्रगल म्हणजे मी इलेक्ट्रिकलची विद्यार्थिनी आहे. मी संभाजीनगर इथं राहत होते. क्लासेस केले मी इलेक्ट्रिकलचे आणि अभ्यास केला, सातत्य ठेवलं, कन्सिस्टन्सी ठेवली, परिपूर्ण अभ्यास केला. सकाळीपासून संध्याकाळपर्यंत अभ्यास करायचो आम्ही.
म्हणजे अभ्यास वगैरे केला काय, एकदम हार्ड वर्क, म्हणजे असं सहजासहजी कोणाला शक्य होत नाही की बाबा आपण अभ्यास करतो. सर्वजण ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, सर्वजण अभ्यास करतात, इथे सर्वजण एक्झाम देतात, पण काहीच असे विद्यार्थी असतात की ते पुढे जातात, अभ्यास करून सक्सेस भेटतं. पहिलं सर्वप्रथम तर माझ्या आईवडिलांचा खूप ह्याच्यामध्ये या सक्सेसमध्ये सपोर्ट आहे. माझ्या आईवडिलांनी मला इथं पाठवलं, म्हणजे अभ्यास कर असं प्रत्येक वेळेस मला सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. माझा भाऊ अविनाश, त्याचा पण मला खूप जास्त सपोर्ट आहे यामध्ये. इथं मला बोलवल्याबद्दल, मला दोन शब्द बोलण्याबद्दल संधी दिली त्याबद्दल thank you.
मराठी पत्रकार परिषदेचे आपण बीड जिल्हा अध्यक्ष आहात सोळंके सर, अंबाजोगाईत आलात, आमच्या सर्व पत्रकार बांधवांना मार्गदर्शन केलं. काय ही बैठक कशा प्रकारे झाली आणि या बैठकीत नेमके महत्त्वाचे काय काय निर्णय झाले?
मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh सरांच्या सूचनेवरून ही बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आगामी जे अधिवेशन होणार आहे त्याच्यावर चर्चा झाली, आगामी बैठकीचा विषय झाला आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय झाला की डिजिटल मीडिया परिषदेसाठी अंबाजोगाई शहरामध्ये एक कार्यशाळा घ्यायची, जेणेकरून आधुनिक तंत्रज्ञान आणि त्यातले बारकावे डिजिटल मीडियातील सदस्यांना कळावेत आणि त्यासाठी पुणे येथून एक तज्ज्ञ मार्गदर्शक बोलावून ही कार्यशाळा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याचा आमचा मानस आहे. त्याबद्दल त्या संदर्भातही चर्चा झाली आणि इतरही सर्व समन्वयक विषय समावेशक विषय झाले आणि या बैठक खूप छान झाली. डॉक्टर इंगोले बैठकीला उपस्थित असल्यामुळं आणखी मार्गदर्शन व्यवस्थित झालं आणि डिजिटल मीडियाच्या संदर्भात महत्त्वाचा निर्णय झाला. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे कार्यशाळा होईल.
डॉक्टर इंगोले सर, आपण मराठी पत्रकार परिषदेचे वैद्यकीय सल्लागार सदस्य आहात, मार्गदर्शक आहात. आजच्या बैठकीला आपण प्रमुख अतिथी होतात, काय काय ठरलं?
मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh sir यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सूचनेनुसार अंबाजोगाई येथे डिजिटल मीडियाची एक कार्यशाळा लवकरच घेण्यात येणार आहे असं सुतोवाच जिल्हाध्यक्ष साळुंके साहेबांनी या बैठकीत केलं. त्या पद्धतीनं एक कार्यशाळा इथं अंबाजोगाईमध्ये होईल. अत्याधुनिक तंत्रज्ञान आलेले आहेत, अत्याधुनिक वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स आलेले आहेत आणि सोशल मीडियावर कशा पद्धतीनं लीड्स जनरेट करायच्या, कशा पद्धतीनं बातमी पेरायची, कशा पद्धतीनं बातमी प्रसिद्धी करायची आणि कसं लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवायचं, याच्या ज्या काही टेक्निक्स आहेत ते या कार्यशाळेमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शकांतर्फे सुचविण्यात येतील आणि त्या पद्धतीनं पत्रकारांनी डिजिटल मीडिया जो आहे तो की अत्याधुनिक करून आपला सर्व दूरपर्यंत आपली जी काही बातमी आहे कशी जाईल या पद्धतीनं प्रयत्न करता येईल, या पद्धतीचं ही कार्यशाळा इथं होणार आहे. डिजिटल मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील, हे सगळे एकच मीडिया आहेत. जसं मेडिकल शाखेमध्ये बालरोगतज्ञ असतील किंवा एखादा मधुमेह तज्ज्ञ असेल किंवा एखादा स्त्रीरोग तज्ज्ञ असेल, MBBSच्या पुढचे सगळेच असतात. जे काही उपचार पद्धती, अत्याधुनिक उपचार आहेत किंवा नवीन तंत्रज्ञान आहे किंवा नवीन शाखा आहे, त्याचं शिकून जसे पुढे येतात त्याच पद्धतीने आता डिजिटल मीडिया ही अनिवार्यता झालेली आहे या पत्रकारितेची. आणि प्रत्येकाला हातामध्ये हे आता माईक घेतल्याशिवाय किंवा ह्या पद्धतीचे दर्शनी फिल्म्स दाखवल्याशिवाय आता बातमीचं महत्त्व राहणार नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या काही डिजिटल मीडिया आहे, हा डिजिटल मीडिया आणि ही पत्रकारिता ही मला वाटतं एकच आहे, हे सगळे एकच आहे. आणि एकसंघ होऊन मराठी पत्रकार परिषदेनं या दोन्ही यांना एकत्र करून समन्वय साधून महाराष्ट्र स्तरावर ह्या पद्धतीचे अशा कार्यशाळा इथून पुढे भरवाव्यात आणि हे एकच मीडिया आहे, इथं मी प्रामुख्यानं प्राधान्याने सांगू इच्छितो. धन्यवाद.
आपण मराठी पत्रकार परिषदेचे विभागीय सचिव आहात, अंबाजोगाईत आलात आणि आजच्या फिल्मच्या बैठकीत सहभागी झालात, आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. नेमकं या बैठकीत काय काय ठरलं आणि डिजिटल मीडियाच्या कार्यशाळेबद्दल माहिती सांगावी.
मराठी पत्रकार परिषदचे मुख्य विश्वस्त माननीय SM Deshmukh sir यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पत्रकार एकत्र संघ पद्धतीने कार्य करत आहेत. बीड जिल्हा हा त्यांचा नेटिव्ह जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये देखील सर्व तालुक्यामध्ये मराठी पत्रकार परिषद ही जिल्हाध्यक्ष विशालजी साळुंके सर यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे काम करत आहे. मराठी पत्रकार परिषद, डिजिटल मीडिया परिषद आणि हल्ला कृतीविरोधी समिती या सर्वही ज्या पदाधिकाऱ्यांची निवड परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, ही सर्व परिषदेची एक मोठी व्यापक चळवळ आहे आणि हे परिषदेचे अंगभूत हे नेतृत्व करणारे सर्व सदस्य आहेत आणि ही सदस्यांवर बनलेली ही सर्वात मोठी महाराष्ट्रातली मराठी पत्रकार परिषद आहे. आणि बीड जिल्ह्यातून आज अंबाजोगाईमध्ये जी बैठक मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती, या परिषदेमध्ये डिजिटल मीडिया परिषदेचे सदस्य, हल्ला विरोधी कृती समितीचे सदस्य सर्व व्यापक प्रमाण या ठिकाणी उपस्थित होते. आणि या फादर बॉडी डिजिटल मीडियासाठी हे येणाऱ्या काळामध्ये लवकरच सरांच्या नेतृत्वाखाली आणि SM साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी कार्यशाळा आयोजित केली जाणार आहे. हा या ठिकाणचा चांगला निर्णय आहे. यासाठी सर्व पत्रकारांना मी शुभेच्छा देईल आणि या ठिकाणी थांबेल.
आदरणीय सोळंके सर, आपली मराठी पत्रकार परिषद सातत्यानं पत्रकाराच्या बाजूने खंबीरपणे उभा राहते, सुखादुखात सहभागी होते. आमच्या अंबाजोगाईतील योगेश्वर दर्शनचे संपादक नागेश आवताडे हे नुकतेच अपघातानं जखमी झाले. त्यांना 6 महिने आता कसल्याच पद्धतीनं काम करता येणार, त्यांना बेड रेस्ट घेण्याची वेळ आलेली आहे. तर आपल्या संघटनेच्या वतीनं त्यांना मदतीचा हात मिळावा यासाठी अंबाजोगाईच्या पत्रकाराच्या वतीनं मागणी होत आहे.
मराठी पत्रकार परिषद सातत्यानं महाराष्ट्रभर अडचणीत आलेल्या पत्रकारांना मदत करते. अपघात झाला असेल किंवा इतर काही कौटुंबिक अडचण असेल त्यासाठी मदत करते. नागेश आवताडे यांनाही परिषदेच्या वतीने काही मदत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि हा विषय एस एम देशमुख सरांच्या कानावर घालून त्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू.